नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज आपण बघणार आहोत टोमॅटोचा पराठा. नाश्त्याला काय करायचं हा रोजचा प्रश्न आहे आणि आपण सारखं सारखं साऊथ इंडियन किंवा नॉर्थ इंडियन रेसिपी करूनही कंटाळतो, त्यांची तयारी पण खूप असते. म्हणून मी आज तुम्हाला एक साधी रेसिपी दाखवणार आहे. मग आता स्वयंपाकघरात चला आणि ही रेसिपी पहा, टोमॅटोचा पराठा. हा पराठा करण्यासाठी मी जे काही साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते आहे. तर लाईट लावायला गेले, दिसत नाही आहे. हे मी काय केलं आहे, टोमॅटो उकडवला, पण टोमॅटोचा एवढा लाल रंग येत नाही. 4 टोमॅटो आणि बीटचा अर्धा तुकडा उकडवला आणि मग त्याची ही पेस्ट मी करून घेतली. तर ही टोमॅटोची माझी पेस्ट तयार आहे. गव्हाचं हे पीठ आहे 2 कप. तर हे पीठ आता तुमच्यासमोरच मी या बोलमध्ये काढून घेते. मी रेसिपीपुरतेच हे करते आहे. पराठे 2 किंवा 3, जास्तीत जास्त 4, जास्त त्यापेक्षा पराठे होणार नाहीत. तर हे कणिक मी यात काढून घेतली. यामध्ये टाकायसाठी आपण घेणार आहोत हा लाल ठेचा. लाल ठेच्यामध्ये सगळंच आहे, लसूण, जिरं, कोथिंबीर, त्यामुळे त्याची चटपटीत चव त्या ठेच्याला येईल. त्याच्यात आपण हिंग घालतोय, हळद घालतोय, मीठ घालतोय, तीळ घालतो आणि मी धण्याची पावडर आणि कोथिंबीर असं घेतलं आहे. तर आता मी तुमच्यासमोरच हे सगळे मसाले याच्यामध्ये टाकून घेते. हा मी लाल ठेचा टाकला आहे आधी, त्यानंतर थोडंसं मीठ, या कणकीच्या हिशोबानेच मीठ टाकणार आहे कारण टोमॅटो पण आंबट आहे एवढं लक्षात ठेवा. हळद, हिंग, याच्यात तीळ फार छान लागतात म्हणून हे तीळ आणि ही धण्याची पावडर, हे सगळं आता थोडंसं मिक्स करून घेते. आणि आता ही टोमॅटोची पेस्ट टाकून मी हा गोळा मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. त्यात मी आता तुमच्यासमोरच हे 2च चमचे तेल घालते कारण मी 2च बोल गव्हाची कणिक घेतली होती. आता मी हे मळून घेते आणि दाखवते. ही कणिक मी अशी मऊसूत पोळीसारखी, जशी पोळीला लागते तशी भिजवून घेतली आहे. मी एकच पराठा तुम्हाला लाटून दाखवते. तर हा पराठा अगदी छोटा लाटायचा, जसं आपलं ब्रेड बीडचं साईज किंवा त्याच्यापेक्षा थोडा मोठा साईज, याच्यापेक्षा जास्त हा मोठा पराठा लाटायचा नाही. खायला हा पराठा फार स्वादिष्ट लागतो. आता या टोमॅटोची गंमत अशी आहे की टोमॅटो हे आपलं फळ नाहीच आहे, हे आहे वेस्टर्न साऊथ अमेरिका.
हे तिथलं फळ आहे. याच्यामध्ये थोडंसं आधी तेल घालून घेऊया. आणि ॲक्च्युली काय झालं की ते फळ असं बेरी टाईप, बेरी म्हणजे काय आंबट, बोराच्या वर्गातलं हे फळ आहे. तर हे फळ जे आहे या फळाचा सुरुवातीला लोक बार्टर ट्रेड करत असत, म्हणजे आम्ही ही वस्तू देतोय तुम्ही ती वस्तू घ्या असं. तर हे अमेरिकन लोक फक्त ते पिकवायचे, जनावरांना खायला घालायचे. स्पॅनिश लोकांनी मग 16व्या शतकामध्ये या टोमॅटोचा व्यापार केला. त्यांनी मग कोलंबियन लोकांना ते टोमॅटो दिले आणि त्याच्याऐवजी त्यांना काय वस्तू पाहिजे होती ती घेतली. अशा प्रकारे टोमॅटोचं बार्टर ट्रेड सुरू झालं आहे. आपल्या देशात फार पूर्वी टोमॅटो नव्हतेच. जेव्हा ब्रिटिशांचं राज्य इथे आलं आणि मग साधारणपणे 1955 वगैरेच्या नंतरच ते टोमॅटोचं फळ आपल्या देशात आलं. हा एवढाच पराठा मी लाटला आहे. हा आता आपण तव्यावर टाकतोय. तर तेव्हापासून ते टोमॅटो खायला आपण सुरुवात केली. आधी मी हे 4 पराठे व्यवस्थित लाटून घेतलेले आहेत. आपला वेळ गेला असता खूप, मला तुम्हाला काही सांगता आलं नसतं, म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय. ब्रिटिश आपल्या देशात आल्यानंतर ब्रिटिशांनी याच्या विविध वर्गीय जाती शोधून काढल्या आणि मग आता आपण टोमॅटोचा सर्रास वापर आपल्या जेवणात अगदी रोज करतो. ब्रिटिशांचं हे आवडतं खाद्य होतं टोमॅटो सूप, कारण प्रमाणातच हे आंबट होतं, खूप आंबट नव्हतं आणि मग त्याची चव सगळ्यांनाच आपल्याला लागली. आता हे पराठा भाजून घेऊया. रंगाला चवीला हे पराठे खूप छान दिसतात आणि गंमत म्हणजे काय होतं की नवीन काहीतरी. आता आपण तिखटा मिठाच्या पुऱ्या करतो, मग खूप तेल, उन्हाळ्याची ती गरमी, ते खावत नाही. पण हा पराठा कसा टिफिनला, डब्याला, घरी खायला राहिला तर संध्याकाळी पण एखादा पराठा तुम्ही आरामात खाऊ शकता. आता हे मी काढून घेते. टोमॅटोच्या याच्याबरोबर खाण्यासाठी मी शेंगदाण्याची चटणी केली आहे. या चटणीमध्ये मी दही घातलं, शेंगदाण्याचं कूट घातलं, तिखट मीठ, थोडंसं काळं मीठ, साखर एवढंच घातलं. म्हणजे आपली जी उपासाची चटणी असते ना, तशी उपासाची चटणी याच्यासोबत करून घेतली. कारण मग काय करायचं, लोणचं बिणचं आता उन्हाळ्यामध्ये लोणचं खाता येतं, पण मग हा पराठा पण थोडासा आंबट. आणि मग त्या दह्यामध्ये आपण जसं दही वड्यासाठी जसं दही तयार करतो तसं मी मिक्स करून घेतलं ते दही आणि आता ही दह्याची चटणी केलेली आहे. आता हे पराठे मी शेकून घेते आणि तुम्हाला दाखवते. आपला हा मस्त टोमॅटो पराठा तयार झाला. आपली नाश्त्याची सोय खूप छान झाली. छोटे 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 हे पराठे पटपट पटपट होतात आणि आपण हे किती पण खाऊ शकतो. 4, 5, 6 डब्यात द्यायला सुद्धा हे पराठे छान होतात. तर आजची माझी साधी सोपी सुटसुटीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते मला कॉमेंट करून जरूर जरूर कळवा. तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही अतिशय शांततेने माझी ही रेसिपी पाहिली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा, कॉमेंट जरूर करा. फेसबुक आणि इन्स्टावर पण मी आहे आणि छोट्या रील्स पण मी टाकत असते, तर ते आपण पहा. घरातल्या साध्या साध्या गोष्टींपासून या रेसिपी बनवता येतात, त्या रेसिपी मी तुम्हाला दाखवल्या. तर माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. धन्यवाद.